देशाच्या स्वातंत्र्याची ७५ वर्ष आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांची १२६वी जयंती साजरी करण्यासाठी आजपासून केंद्रीय गृहमंत्रालय आयकॉनिक कार्यक्रम सप्ताह साजरा करणार आहे. केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली १७ ते २३ जानेवारी २०२३ दरम्यान हा सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं जीवन आणि स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचं योगदान या विषयावर या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा स्वातंत्र्याची ७५ वर्ष आणि भारतीय लोकांचा, संस्कृतीचा आणि कर्तृत्वाचा गौरवशाली इतिहास साजरा करण्याचा आणि त्याचं स्मरण करण्याचा उपक्रम आहे. नेताजींनी भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी ३१ डिसेंबर १९४३ रोजी प्रथमच ज्या भारतीय भूमीवर तिरंगा फडकवला त्या अंदमान निकोबार द्वीपसमूहातील पोर्ट ब्लेअर इथं एक भव्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. पोर्ट ब्लेअर इथं २३ जानेवारी २०२३ रोजी या सोहळ्याच्या भव्य समारोप कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आणि केंद्रीय पोलीस संघटना, अंदमान आणि निकोबार द्वीपसमूह प्रशासन आणि मणिपूर, नागालँड, गुजरात, ओदिशा आणि पश्चिम बंगाल या राज्य सरकारांच्या सहकार्यानं नेताजींच्या जीवन आणि कार्याशी संबंधित असलेल्या ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित केले जातील. गृहमंत्रालयाचा आयकॉनिक कार्यक्रम सप्ताह हा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे जीवन आणि योगदान अधोरेखित करणारा एक कार्यक्रम आहे. सर्व देशाला आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या जीवनातून प्रेरणा मिळावी या दृष्टीनं त्यांच्या उच्च आदर्शांचं स्मरण करण्याचा हा क्षण आहे.